नमस्कार, मी प्रियंका आणि Sudarshan मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपल्यासोबत एक खूप आध्यात्मिक अशी व्यक्ती आपल्यासोबत आत्ता आहे. तर महाराजांचींचं मी सगळ्यात आधी स्वागत करते. श्री 1008 महाशक्ती पीठाधीश्वर श्री शक्तीजी महाराज आपल्यासोबत आत्ता आहेत, जे की अमरावतीतून आले आहेत. तर महाराजजी, सगळ्यात आधी मी तुमचं Sudarshan मराठीमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळ्यात आधी मला विचारायचं आहे, तुम्ही दिल्लीला आले आहात, तर काय उद्देश आहे आज दिल्लीला येण्याचा?
जय श्रीराम, जय श्रीराम. हम लोगों का माता के आशीर्वाद से माझा जे दिल्ली याचा जे उद्देश आहे, एक ही उद्देश आहे की आता जे अधिवेशन चाललेलं आहे दिल्लीमध्ये, तो 5-6 मिनिस्टर खासदार यांना सोबत यांची माझी यांचे बंगल्यामध्ये माझी बैठक झालेली आहे. और नंतर मी माझे सुरेशजी चव्हाण Sudarshan न्यूजमध्ये मी आलेलो आहो. माझा एकही उद्देश आहे की अमरावती शहरमधली गोष्ट तो मी करून राहिलो, पण पूरे भारतवर्षाची गोष्ट है और पूरे महाराष्ट्र और पूरे विदर्भ और पूरे अमरावती शहर में, हमारे अमरावती शहर में जितने भी पब चालू है बड़े बड़े महल में, उस महल में ड्रग्स, MD और ब्राउन शुगर बहुत लाखों लाखों से चल रही है बेचना. और उसमें हमारी जो बहन बेटी जो Lovejihad में जो ज़्यादा से ज़्यादा आ रही है, वो ड्रग्स के मामले से और उस ब्राउन शुगर के लेने से वो Lovejihad में आ रही है. और हमारे को ये पछतावा हो रहा है कि हमारी जब जब बहन बेटी जो जो पब में जा रही है अमरावती शहर में, आजू बाजू ग्रामीण विभाग में, अकोला, नागपुर, खामगांव, यवतमाल, संभाजीनगर, जो जो जगहों पे जा रही है, वो जगहों पे हमारी बाहर गांव की जो बहन बेटी जो यहाँ पे पढ़ने आती है कॉलेज में, उस बाहर गांव की लेडीज बच्ची हमारी बहन बेटी जब जाती है रात को वहाँ पे पब में, तो वहाँ पे उनके साथ में अत्याचार किया जा रहा है. उस ड्रग्स के साथ में, उस ब्राउन शुगर के साथ में वो जब लेते हैं तो नशे के साथ में जब हमारी बहन बेटी पूरे कपड़े पहन के जाती है, जब नीचे उतरती और आती है बाहर तो आधे कपड़े में आती है. ये हमने कई जनों को रंगे हाथ पकड़े हैं.
महाराजजी, मी विचारणार होते की MDDrugs जे तुम्ही बोललात आता आणि पब बद्दल तुम्ही बोलला, मग मुलींबद्दल तुम्ही जे कपड्यांबद्दल बोलला, म्हणजे ह्याचा तिघांचा एक दुसऱ्यांशी काय नेमका संबंध तुम्ही जोडू पाहताय?
हो, ओके, ओके. हो. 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 माझा हे संबंध जोडून मी जोडू शकतो की आमची जे बहीण बेटी जे मुली आहे, जे बी ते मुलीचा ते त्यांच्यासोबत अत्याचार नाही झाली पाहिजे, हे याच्यात रोख लागला पाहिजे, ब्राऊन शुगरचा बी, MDचा बी, और याच्यावर रोख आला पाहिजे. याच्यावर पूर्ण गव्हर्मेंट मिळून हे पूर्ण राज्य गव्हर्मेंट, महाराष्ट्र गव्हर्मेंट याच्यावर रोख लागली पाहिजे. काऊन की हे ड्रग्स घेतल्यावर हे ब्राऊन शुगर घेतल्यावर आपले हिंदूची नसल पूर्ण की पूर्ण खतम होऊन जाईल.
पण महाराजजी, म्हणजे MD ड्रग्सवर बॅन लागलंच पाहिजे किंवा बॅन आहे, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही उचललाय.
हो हो.
पण म्हणजे मुलींनाच म्हणजे असं टार्गेट MD ड्रग्सनी होतं, कारण की मुलंही ड्रग्स घेत आहेत, पूर्ण तरुण पिढी ड्रग्समध्ये वाया चालली आहे. तर म्हणजे असा संदर्भ घेणं, लव्ह जिहादशी त्याला जोडणं, म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
ते आपले मुलं बी ड्रग्समध्ये येऊनच राहिले आहे, काऊन की त्यांच्या घरचा परिवार पूर्ण याच्या ड्रग्स घेतल्यावर पूर्ण संपन्न होऊन राहिला आहे. यांचे आईवडील, मुलीचे मुलाचे जे आईवडील असते, हे जास्त डोक्यावर टेन्शन आल्यावर ते बिचारे काही ना काही त्यांना अटॅक होऊन राहिला, ये होऊन राहिला. आमचे मुलीची जान खतऱ्यात होऊन राहिली. और आमचे मुलीच्या ड्रग्समध्ये, हे जे ब्राऊन शुगरमध्ये, जे ड्रिंकमध्ये, हे जे लोक पबवाले जे लोक जे वशीकरण टाईप जे करून राहिले त्याच्यावर, तिथे वशीकरणमध्ये ते लव जिहादमध्ये येऊन राहिले. पण लव जिहादमध्ये आल्यावर बी आपली जे हिंदू जे नसल आहे, मेन हिंदू नसल पूर्ण याच्यावर हिंदू नसल पूर्ण गायब होऊन जाईल पूर्ण काही वर्षानंतर. तर माझी एकही इच्छा आहे, Sudarshan न्यूज चॅनलची, अशोकजी चव्हाणची बी एक इच्छा आहे, आमची सर्वांची इच्छा आहे की हे ड्रग्स ब्राऊन शुगर पूर्ण इंडियावरून, पूर्ण भारतातून बंद झाली पाहिजे. विशेषमध्ये आपली अमरावतीवरून पूर्ण बंद झाली पाहिजे, काऊन की याच्यात आपली मुली मुलांच्या यांच्या जीवन कायम एकदम जास्त जास्त वय राहील यांची. बस माझी ही इच्छा आहे.
गोमातेबद्दल तुम्ही जे बोललात मगाशी आपण जेव्हा बोलत होतो, तर गोमातेबद्दल तुम्ही भरपूर काम केलंय, तर गोमातेबद्दल जरा सांगा तुम्ही काय.
हो. हे जे गौमाताबद्दल जे आहे, मी पूर्ण भारताची गोष्ट करत आहो. मी गौमाताबद्दल बेन असल्यावर बी गौमाता आपले अमरावती शहरमध्ये, अमरावती शहरचे ग्रामीण विभागमध्ये MPवरून माल येत आहे और पूर्ण कटाईसाठी आपली गौमाताची तस्करी कटाई काट के उन कटाईची ज्या ज्या कटाईसाठी जात आहे और त्यांची ते तस्करीचं काम चालू आहे पुष्कळ जोरांना. बेन असल्यावर बी माझी एक इच्छा आहे, आम्ही सर्व गौरक्षक मिळून मी बी सोबत जातो, पूर्ण रात्रभर आम्ही सोबत असतो और गौमाता वाचवासाठी. बाकी आमच्यावर पुष्कळ गौमाता वाचून बी राहिलो आम्ही. और देवीच्या आशीर्वादानं आमच्यावर कैक वेळ हमले झालेले आहे पुष्कळ. अभि 20 दिवसाआधी बी मी जे एक मुलीला, दोन मुलीला मी पकडलो लव याच्यातून, लव जिहादवरून बी ड्रग्ज घेताना, तेव्हा बी माझ्यावर हमला होत होता. पण देवीच्या माताची कृपानं आमची टीम आली और आम्ही वाचून आलो.
तुम्ही जे सांगतायत की तुमच्यावर हमले होत आहेत, तर आतापर्यंत किती धमक्या, किती हमले तुमच्यावर झाले, त्याबद्दल थोडंसं सविस्तर.
हो. माझे हे 2 वर्षापासून कमीत कमी 15 ते 20 वेळा हमले झालेले आहे. अजून धमकी हे 2 महिन्यापासून धमकी एवढी येऊन राहिली मला की हे ड्रग्सबद्दल तुम्ही काही अगर बोलाल तो आम्ही तुमची हत्या करून टाकन, जिंदा जाळून देईन, हत्या करून टाकन. हे ड्रग्सबद्दल बोलू नका, रोडवर गौमातासाठी बोलू नका, रोडावर उतरू नका. अगर तुम्ही नाही ऐकन तो एक महिन्याचे 2 महिन्याचे तुम्ही जमीनवर राहील, नाही तो आम्ही तुमची आत्महत्या हत्या करून टाकन पूर्ण, की जिंदा जाळून देईन, असं मला धमकी आलेली आहे.
या धमक्या एका विशिष्ट समाजाकडून येतात की सगळ्याच समाजाकडून तुम्हाला अशा धमक्या येतात?
सर्व समाजाकडून येऊन नाही येऊन राहिली आहे. ज्यांना त्यांच्या हे जे त्यांच्या जे नोटा जे कारोबार जे बंद होऊन राहिला आहे आपल्यासाठी, की आम्ही जे आवाज उचलून राहिलो गौ तस्करीमध्ये, ड्रग्समध्ये, त्यांची बिलकुल आवक कमी होऊन राहिली, त्याच्यावर मला धमकी येत आहे. और एकच समाजावरून जास्त धमकी मला येत आहे. और हे धमकीची मी कंप्लेंट केलेली आहे Kolhapuri gate police station PI टाले सरसोबत. और ते आमचे कमिशनर रेड्डी सरले मी हे कंप्लेंट केलेली आहे.
आता कोल्हापूरमध्ये लहान मुलींच्या बसवर हमला झालाय, सहलीला जाणारी बस होती, त्याच्यावर दगडफेक झाली आहे.
हो. हो,
वलांडी, लातूरमधल्या वलांडी गावात एका 6 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार झालाय. तर या सगळ्या घटना वारंवार आपल्याला ऐकायला येतात आणि तुम्ही जो मुद्दा बोलताय लव्ह जिहादबद्दल तुम्ही जे बोलले, ह्या सगळ्या गोष्टी इतक्या वारंवार का घडत असतील, काय वाटतं तुम्हाला?
याच्यासाठी घडून राहिलं आहे की मेन एकच समाजाची काही यांची इच्छा अशी आहे की आपला हिंदू राष्ट्र नको, आपला हिंदू राष्ट्र नाही बनला पाहिजे और लवकर लवकर हिंदू लोकांची नसल कम करायला पाहिजे. करून आपले माझी मुलगी, माझी भारतात जेवढी मुली आहे, मी माझी मुली आहे, ते माझी मुलीवर माझे पूर्ण देवीचे जे नारी शक्ती आहे त्यांच्यावर काही अत्याचार नाही झाला पाहिजे. करून आम्ही हे सर्वजण हिंदू राष्ट्रासाठी हे मी करून राहिलो. और हे अत्याचार कधी कोणी मुली, कोणी आपली बहिणीसोबत काही अत्याचार कुठे बी होईन, और तुम्ही जेव्हा मला बोलावान, मी तिथून ते त्यांना वाचवसाठी मी तयार राहीन महाकाली माता शक्तिपीठवरून.
या मुली ज्या आता तुम्ही जे सांगितलं की 2 मुली तुम्ही लव्ह जिहादमधून सोडवल्यात, तर ह्यांचं पुढं भवितव्यासाठी तुम्ही काही करताय का?
हो.
ह्यांच्या शिक्षणासाठी म्हणा किंवा ह्यांचं भवितव्य सेफ सिक्युअर करण्यासाठी तुमची काय पावलं आहेत?
आमच्या हे देवीच्या आशीर्वादानं संस्थान जे आमची हे आम्ही हे 2 मुलींनी काही लव जिहादमध्ये आम्ही मुलीला सोडून आणलेलं आहे. तो हे मुलीचे आईबाबांना हे मी सांगितलेलं आहे की तुम्हाला जे काही परेशानी राहील, जे काही परेशानी होईल तेव्हा एक फोन करा, तुम्ही अगर दूर असाल फोन करा, आम्ही हर कामासाठी मैदानमध्ये तुमच्यासाठी उतरून.
अच्छा, म्हणजे तुम्ही त्यांचं शिक्षण असो किंवा त्यांच्या भविष्याच्या गोष्टी, सगळ्या गोष्टींची काळजी घेतायत.
कोणते हो घेतो मी.
तर मगाशी आपण बोललो की गौमाता तुम्ही राष्ट्रीय माता म्हणून घोषित करा असा तुमचा उद्देश आहे, तर मग त्याबद्दल काय सांगाल?
हो. काल मी काही मिनिस्टरचे बंगल्यावर होतो मी, 4-5 मिनिस्टर. आज बी मी एक मिनिस्टरच्या बंगलेमध्ये होतो. त्यांना मी हे गौमाताचं एक पॉम्पलेट मी दिलेलं आहे, पूर्ण फॉर्मेट मी बनवून आणलेलं आहे महाकाली शक्तिपीठवरून. गौमाता राष्ट्रमाता झाली पाहिजे लवकरात लवकर. और एक फॉर्मेट मी ड्रग्ससाठी ब्राऊन शुगर पूर्ण भारतातून, पूर्ण अमरावती शहरून, पूर्ण महाराष्ट्रावरून हे सर्व बॅन लागला पाहिजे पक्का पक्का. और जे काही ब्राऊन शुगर पकडतं दिसन हे गव्हर्नमेंटनं त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे. और जिथं ब्राऊन शुगर पबमध्ये बी राहील ते बी पकडणार त्यांना बी फाशीची सजा गव्हर्नमेंटने दिली पाहिजे. हे एक माझी हे इच्छा आहे. हे मी फॉर्मेट सर्व मिनिस्टरला दिलेलं आहे काल.
मग याच्यावर किती हालचाली होत आहेत पुढे या सगळ्या गोष्टींवर?
आता मला विश्वास आहे आपले, मी माझे नाही म्हणून म्हणत आहोत, आपले हिंदू कट्टर हिंदू पण प्रधानजी नरेंद्रजी मोदीजी आहे, अमित शहाजी आहे, मला विश्वास आहे यांच्यावर की आपले एक सच्चे हिंदू कट्टर नरेंद्रभाई मोदी जे पंतप्रधान आहे, मला माहीत आहे की 500 5.5 व 500 550 वर्ष नंतर एवढे आपण संघर्ष केलेले आहे, त्याच्यानंतर अयोध्यापुरी रामललाची प्राणप्रतिष्ठा जे 22 तारखे झालेली आहे, तुम्हाला हे माझे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीवर हे विश्वास आहे की आमचे दोनों काम लवकरात लवकर होईलच होईल, एवढा मला बी विश्वास आहे. और माझे सर्व सुरेशभाई चव्हाणच्या पूर्ण परिवार, सुरेशभाई चव्हाणचा बी मी यांचा बी विश्वास आहे की हे बंद होईल.
तर या सगळ्या गोष्टींवर आपण आत्ता बोललो महाराजजी. आता महाराष्ट्राची पूर्ण जनता, पालक, त्यांचे लहान मुलं, तरुणाई तुम्हाला जर बघती आता Sudarshan मराठीच्या माध्यमातून, तर त्या सगळ्या तरुणाईला, पालकांना, वडीलधाऱ्या व्यक्तींना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हो, माझा एकच संदेश आहे, श्री महाकाली माता शक्तिपीठ के ओर से अमरावती शहर मैं 1008 महाशक्तिपीठाधीश्वर शक्ति जी महाराज बोल रहे Sudarshan न्यूज़ चैनल पे से मैं एक आपको ये संदेशा देना चाहता हूँ कि मेरे बहन भाई, मेरे लड़की, माझे मुलींना मैं एक संदेश देत आहो, तुम्हाला जे काही जिथं जे काही तुम्हाला जे काही कमी दिसन और आमच्यावर हे अत्याचार होऊन राहिला, काही तुम्हाला काही शक असन कोणावर तर तुम्ही लवकरात लवकर दूर, मी दूर बी असन तर फोन लावा और फोनवर आम्ही फोनवर जेवढी आमची टीम असन जी आजूबाजूमध्ये लवकरात लवकर तुमच्यापाशी आम्ही पोहोचन और जे योगदान राहील आम्ही आमचे काली मातेतर्फून योगदान मीच देईन. और माझा मोबाईल नंबर आहे 9921277777
आपले खूप खूप धन्यवाद महाराजजी, आपण आलात, या सगळ्या गोष्टींबद्दल आमच्या दर्शकांना सांगितलं. तुमचं कामही खूप मोठं आहे. तुमच्या कामासाठी आमच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Sudarshan चॅनल, सुरेश चव्हाणकेजी तुमच्यासोबत नेहमीच आहेत, तुम्हाला नेहमीच मदत असेल आमच्या चॅनलकडून.
आहे.
तर आपले खूप खूप धन्यवाद, आपण आलात, आपण बोललात. अधिक माहितीसाठी आपण पाहत राहा Sudarshan मराठी.